समता पर्व समता पर्व समता पर्व
आपण सर्व. आपण सर्व. आपण सर्व.
भारतीय प्रजासत्ताक आणि भारतीय लोकशाहीच्या अमृत महोत्सवानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, क्रांतिबा ज्योतिबा फुले आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो मानवतावादी विचार आहे तो मानवतावादी विचार जनमानसामध्ये पोहोचावा आणि या देशामध्ये जे काही धार्मिक वितृष्टीकरण आहे किंवा सामाजिक सलोखा बिघडत आहे तर तो न बिघडता प्रत्येक जनमानसामध्ये सर्व धर्म समभावाची भावना वृद्धिंगत व्हावी, सर्व धर्म समभाव आणि सन्मानाची भावना वृद्धिंगत व्हावी, यासाठी धामणगावामध्ये पहिल्यांदाच सर्व संघटना आणि विशेषतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कर्मचारी संघटनेच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी स या दोन हजार पंचवीस एकशे चौतीसव्या जयंतीच्या निमित्तानं समता पर्वाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. समता पर्व हा एक अनोखा प्रयोग धामणगावामध्ये होत आहे आणि बुद्ध, फुले, शाहू, शिवाजी महाराजांचा विचार आणि सर्व या धामणगावातील ज्या काही मानवतावादी संघटना आहे त्या संघटनांना एकत्र घेऊन हा भव्य दिव्य असा कार्यक्रम आपण संपन्न करतो आहे. यामध्ये आपल्या आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्या खा ख्यातनाम व्यक्ती आहेत त्या खा ख्यातनाम व्यक्ती आणि विशेषतः हर्षदीप कांबळे साहेब, दीपा पवार मॅडम आहेत आणि रणदिवे आहेत, त्याचसोबत बागडे मॅडम आहेत. ह्या मुंबई पुण्यावरनं अतिशय चांगले विचार, मानवी मूल्य विचार आपल्या विचारातून ते मांडणार आहेत. तर आमची तमाम बंधू भगिनींना विनंती आहे की आपण सर्वांनी या समता पर्वाच्या कार्यक्रमाला, जो की दिनांक दहा चार दोन हजार पंचवीस ला आयोजित केलेला आहे आणि आरोही रिसॉर्ट या ठिकाणी या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. हा कार्यक्रम बारा वाजताला सुरू होणार आहे आणि बारा वाजतापासून तर सायंकाळी सात वाजतापर्यंत अत्यंत म्हणजे उच्च दर्जाचं असं मौलिक आणि वैचारिक जी काही तुम्हाला खाद्य पाहिजे आहे मेंदूला आपल्या, ते या कार्यक्रमाच्या निमित्तानं या समता पर्वामध्ये मिळणार आहे. तेव्हा तमाम नगरवासियांना आणि परिसरातील सर्व बुद्ध, फुले, शाहू, शिवाजी महाराजांच्या विचारांच्या लोकांना आम्ही या माध्यमातून, प्रसार माध्यमातून विनंती करतो आहे आणि आवाहनही करतो आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहून हा समता पर्व यशस्वी करावं. कारण समता पर्व म्हणजेच आपण सर्व समता पर्व हे या समता पर्वाचं ब्रीद वाक्य आहे, आपण सर्व समता पर्व. आणि म्हणून आपण सर्वांनी आपण सर्वांनी आपण सर्व आपण सर्व आपण सर्व तेव्हा समता पर्वामध्ये सर्वांनी उपस्थित राहावं हे आवाहन या ठिकाणाहून करतो. जय भीम, जय संविधान, जय शिवाजी, जय फुले.
Vidharbha न्यूज मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कर्मचारी संघटनेच्या वतीने समता पर्व चे आयोजन केलेलं आहे. दिनांक दहा दहा एप्रिल दोन हजार पंचवीस ला आरोही रिसॉर्ट या ठिकाणी या समता पर्वाचं नियोजन केलेलं आहे.
दहा एप्रिल आरोही रिसॉर्ट.
तेव्हा समता पर्वच्या अ, समता पर्वाच्या कार्यक्रमाला येण्यासाठी सर्वांनी यायचं आहे. आपण सर्व समता पर्व, आपण सर्व समता पर्व, आपण सर्व समता पर्व. जय भीम, जय संविधान, जय भीम, जय न.